मला एकदा आवाज येतो सांगा एकदा. Hello hello hello. तर बांधवांनो, सध्याला हे थेट लाईव्ह दृश्य तुम्ही बघत आहात मुंबई महानगरपालिका याच्या बाहेरून ही जी परिसरातून ही जी थेट लाईव्ह अपडेट तुम्ही बघत आहात, जी आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे त्याच्या समोरून हे दृश्य तुम्ही बघत आहात थेट लाईव्ह आपल्या चॅनलच्या मार्फत. आणि तुम्ही हे चॅनल हे आपलं व्हिडिओ हे लाईव्ह सेशन कुठून बघत आहात देखील कमेंट करून नक्की सांगा. हे थेट दृश्य तुम्ही लाईव्ह बघू शकता. मुंबई दृश्य आहे आणि या ठिकाणी समाज बांधवांचा मनामध्ये जल्लोष या ठिकाणी होताना दिसत आहे.
ट्रॅफिक जाम करू नका तुम्ही. दादांनी आपल्याला लय विनंती केली बरं का. दादाला प्रेम करून असं कुठलं गारवट लागतं, आपल्याला लागलं नाही पाहिजे.
चला, आणि जरांगे पाटलांचं जे आमरण दिवस आहे आणि बरेचसे सरकारच्या वतीने अजूनही असा निर्णय जस्टिस शिंदे साहेब जे यांची मराठा व कुणबी याच्या नोंदी सोडण्यासाठी जी समिती स्थापन केली ते समितीचे प्रमुख न्यायमूर्ती शिंदे समितीचे सर आज जरांगे पाटील भेट गेले, परंतु काय त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी सरकार टाइम द्यावा अजून एक महिन्याचा. आणि हे जे पोलीस प्रशासनातील जे बंधू आहे ते थेट या ठिकाणी जे आंदोलन आहे त्यांना सुरक्षा व तिथे जे काही दुसरं काही समजा गैरप्रकार व्हावं नाही म्हणून आपली सर्व्हिस म्हणजे त्यांची त्याला इथं आहेत. आणि हे काही घेऊन आले आहेत. जर काही तशी जर परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी हे कव्हरेज करण्याचं काम त्या ठिकाणी या बांधवांकडून करण्यात येईल. परंतु हे नेमके सरकारचा दुसरा कोणता डाव तर नाही ना, हे या बाबतीमध्ये जरा एक प्रश्न तर चिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि जे.